एम एम ए असोसिएट ही संघटना इथं, ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा. या कमिटीमधले ठराविक जण आजगरच आजगर, हे आजगर तिथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत.
महाड एम I D सीमधील थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती बंद व्हावी यासाठी कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू. रायगड जिल्ह्यातील महाड एम I D C ही मोठी एम I D C मानली जात असून महाड एम I D सीमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे तरुणांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीविरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवला आहे. मात्र अखेर त्यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले असून महाड एम I D सीमधील C E T P समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू असून जोपर्यंत थर्ड पार्टी बंद होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
हे उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना इथं, ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा. कारण की एम एम ए आस आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत, काही जणं चांगली आहेत आणि काही जण आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाली ती पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरच आजगर, हे आजगर इथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत. कारण की हे आजगर पण आहेत आणि हे इंग्रज आहेत. हे खरं म्हणजे इंग्रज आहे. ह्या ठराविक जे अधिकारी ह्यातले मधले आहेत हे इंग्रज आहेत. म्हणून सांगू इच्छितो, मी उपोषणावरून उठणार नाही. जरी माझा मृत्यू झाला तरी होऊ द्या, मला काही फरक नाही आहे. जोसर न्याय भेटत नाही तोसर मी उठणार नाही आहे इथनं. भले आता कोण बोलता कोण बोलतं ह्याचं उपोषण ह्याचं उपोषण आम्ही आम्ही होऊन देणार नाही, आम्ही याला लाईट देणार नाही. तुम्हाला लाईटची गरज नाही आहे. मी इथं काळोखात बसायला तयार आहे. जरी सी ई टी पीचा एवढा घाण वास होतोय, मला त्रास होतोय, होऊ द्या, मला मला काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून सगळ्या तरुणांना आणि सर्व भूमिपुत्रांना तुम्ही इथं दोन दोन मिनिटासाठी या, तुम्ही पाठिंबा द्या, बाकीचं माझ्याकडे सोडा. Nagesh Deshmukh एक मिनटं पण मागं सरणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे, हे ठाम वचन तुम्हाला. आणि काय काय जणांनी माझ्या तुम्ही खोटी केसेस करता, तुम्हाला काय भेटणार खोट्या केसेस करून? हा विजय शंभर टक्के या तरुणांचा आहे. आणि थर्ड पार्टी पहिली ही बंद हो थर्ड पार्टी ही पहिली बंद झालीच पाहिजे. आणि ज्या थर्ड पार्टीमध्ये जी मुले काम करतायत, ज्या थर्ड पार्टीमध्ये जे मुले काम करतायत त्यांची तातडीने त्यांना परवाना घेतलं पाहिजे. आणि तुम्ही नाही जर घेतलं तर भविष्यात काही होऊ शकतं. आणि ज्यांनी थर्ड पार्टी आणले कंपन्यांनी, त्यांच्यावरती मला इथं काय झालं, माझा मृत्यू झाला, त्या कंपनीचे मालक आणि कंपनीचे मॅनेजर आणि ह्यातली कमिटी ही जबाबदार राहणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट तालुका अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला असून अनेक संघटनांचा या उपोषणाला लवकरच पाठिंबा मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.